बघ दादा दीदी, असं दुखते मा असं. ओ हो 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 लोक. तुला कशाला? हे रोजचं गणित आहे आमचं रोज. बापरे, तुला पण ताप आहे का? नाटके. हे समोसा खात असतात का? बापरे, ते काय केलं तू तसं? काय केलं काय केलं काय केलं तसं? बापाले, ओ ओ जोका खूपच. ए, काय झालं काय झालं? आणि सकाळी सकाळी काय काढलं हे?
Very good. आता ब्लू कलर. Very good.
म्हणा म्हणा, कोणता कलर आहे? तो नाही आहे, तो नाही आहे, तो तिने सगळेच घेऊन टाकले हातात.
Red colour, red colour, red colour. Red colour लावतो मग. कोणता कलर आहे?
कोणता कलर आहे? नाही माहित मला.
ब्लू.
हा हा, आणि ब्लू कलरच्या रिंग दाखव, रिंग दाखव ब्लू कलरच्या.
Blue colour.
व्हेरी गुड, बघ. हा बघ, असं आहे म्हणते. हा, आता नेक्स्ट नेक्स्ट. आता आता अरे पुढचे कलर सांग ना त्याला, पुढचे कलर.
टाकाय रिंग टाकायचा. हा कोणता कलर आहे? हा कलर कोणता आहे?
तो फेवरेट कलर आहे जाई. हा, येल्लो. अजून अजून अजून.
हा कोणता आहे?
हो रे, हो हो, व्हेरी गुड. बघ ती शुभम बरोबर मॅचिंग मॅचिंग लावत आहे ना.
Green colour. आता ब्लू कलर. हा कोणता आहे? हे रिंग घ्या दाखव तुमच्या.
हा, आता चला रिंग टाका. आता आता ब्लू कलरच्या रिंग टाकून दाखवा मला.
थांब थांब थांब
ब्लू कलरच्या ring.
थांब बाळा.
Blue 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 colour. Where is blue? Blue colour, blue. अगं हे जुईच्या हातात आहेत.
हा, एक दे पाहिजे, एक दे पाहिजे.
एक दे तिला. बरे, तू येल्लो कलरचं टाक.
येलो टाक, येलो कलर,
ए ए हिरोईन, दे ना तिला. तो कलर कोणता आहे? तो कलर कोणता आहे?
Green colour.
हा, टाक मग ग्रीन. हा बघ, ते देते तिला मॅचिंग मॅचिंग बरोबर आणते. हा, आता जाई तू रेड कलरचं टाक बाळा.
हम्म
रेड कलर कुठं आहे? रेड. हा, टाक मग रेड कलरचं. चला
नका काढू बाळा ना दोघी जणी.
रेड कलर टाका. नख काढणं तर खूप जीवावर येतात आमच्या. अगं रेड कलर टाकणं पहिले. मी कलर कोणता सांगते ह्या टाकतात. कलर सांगायचा कोणता आहे ते शिकण्यासाठीच, कलर शिकण्यासाठी आणलं बाळा ते कलर खोलून. तुम्ही कलर सांगत नाही. हा, रेड कलर आईसारखा फेवरेट आहे.
तसं काय खूपच लाडात येऊन राहिली तू. भाऊ झाला तर हो जुई, भाऊ झाला का तुला म्हणून लाडात येते है ना? टप्पर. ए काय ग, ए चला चला बघू आपण, चला चल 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 चला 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 चल. बघ दादा दीदी दिसत नाही आमच्या इथून. जू जू चला चल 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 चल. नाव नाव कोणी केली? कोणी कोणी केली नाव नाव? लोणचं खूप आवडतं आम्हाला. आंघोळ केली तू? कशी केली नाव नाव? आ तसं काय? आता पटकन जेवण करा, मग सलाईन घ्यायला जायचं ना आपण? जायचं का डॉक्टरकडे? असं दुखते मा, असं ओ हो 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 लोक. आता जरा बरं वाटत आहे जुईला. बस बाळा खाली बसा खाली. तुला पण जेवायचंय ना? तू येणार का इंजेक्शन घ्यायला?
नाही, गिला नाही खाऊगा, गिला खाऊगा नाही.
तुला नाही घ्यायचं का? काय जुईला खाऊ घालू नाही? नाही रे बाळा, ती तर आजारी आहे. हं, लोणचं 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 तुला लोणचं लोणचं तुला तर खूप आवडते, नाही पाहिजे? चला पटपट जेवण करा, मग घेऊन जाते मी तुम्हाला दवाखान्यात. आज उशीर झालाय बाळा खूप. तुला कशाला? हे रोजचं गणित आहे आमचं रोज. बापरे, तुला पण ताप आहे का? नाटके हे बाई, यांच्या समोर काहीच नाही म्हणावं लागत. आपण जसं म्हटलं ते तसंच कॉपी करतात, हो की नाही? ए तसं म्हणू नये. सॉरी बाळा, बाळा सॉरी सॉरी बाळा, तसं म्हणू नये. सॉरी, तू म्हण सॉरी. काय ते नाही म्हणा. कोण आहे नाटकूबाई? कोण आहे? तूच आहे. तूच तर म्हणते तिला ताप आली म्हणून. अगं नॉटी. मला सांगा आजची भाजी कशाची आहे, पटकन सांगा. दोडकाच दिसते हिला. दोडक्याची भाजी नाही, कोबी. कशाची भाजी आहे? फुलकोबी, फ्लावर.
कॉलीफ्लॉवर. चला हे घ्या. अरे बापरे, त्या रिंग मधून, ती रिंग मधून वाईंग लोणचं पण. ओले बापे. तू कोणत्या कलरची घेतली रिंग? कोणत्या कलरची घेतली ती? Green colour. कोणती पाहिजे तुला? कोणता कलर आहे तो? येल्लो. Very good. जाईजुईची दोघींची पण सेम सेम हो की नाही? हा, आणि ही हे हे कोणता कलर आहे? हा नाही माहित? माहिती आहे ना, ब्लू कलर. तुझ्या टॉप वरती मॅचिंग आहे बघ. हा, आता यातले सांगा, यातले सांगा. रेड कलर. जुईनी कोणता कलर घेतला? रेड. हम्म, चला पटपट जेवण करा बरं आता. चला. हा मा रागाला बाळा, आई रागवली तर. तू काय केलं होतं मा? काबर रागवली तुला आता आई? काबर रागवली तुला आई? आ जोकर, काहीच फायदा नाही, काहीच फरक नाही पडत आमच्यात. तू ओरडली ना? कशी ओरडली दीदी? कशी ओरडली आता? अशी ओरडली. मग आईने काय केलं तिला? रागवली म्हणून ती नाराज झाली का गं? देऊ का मार? हा, ओरडशील का सांग? ओरडशील का? मग तुला नेत नाही मी आता, नेतच नाही. नेते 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 नेते. खाल्ला खाल्ला का? अगं बाई ग, नॉटी. ए भांडण नाही. हं, हे घे. जर असं बरं वाटायला लागलं तर जुई तू परत भांडण चालू झालं तुमचं, मस्ती करणं. हा मला चला पटापट रिंग मधले कलर सांगा, चला लवकर लवकर. तीन तीन, एक दोन तीन चार पाच. हं, किती रिंग्स आहेत मोज बरं. <laughs> येईल आता, आपल्याला तेच शिकायचंय बाळा. थांब. ए तसं तसं तुटून जाते ते. जाई नीट नीट नीट, ओढायचं नाही. असेच भांडणं होता त्यांचे. हे जोकर, हे बम्मा झालं. हे जोकर, हे जोकर खूप बम्माश. दे रे बाळा तिला, एका हाताने तिला खेळता येत नाही रे बाळा. एका हाताला बाऊ झाला रे पिल्लू तिला. दे मा. पडलं होतं ते जोकर, लागेल ना तिला मूर्ख. दे ना. देत असतात, तसं करू नाही.
तिला तिला काय केलं सांग बरं, काय केलं जुई तुला? ते काय केलं बाळा तुझ्या हाताला? काय केलं? सकाळी इतकी न्हाव करताना मस्त सांगत होती ती. काय केलं ते? हे हे काय झालं तुझ्या हाताला? येतच नाही हिला.
बाऊ. चालेल.
अं?
चालेल.
काय?
चालेल.
सलाईन? काय काय?
चालेल.
सलाईन काय म्हणते? चालेन काय काय?
चालेल.
<laughs> कोणती भाषा आहे म्हणू ही?
चालेल.
कसं कसं दिलं ते सांग मला डॉक्टरने. सलाईन दिलं, कसं केलं होतं बाळा? बापरे, इतक्या जोरात का? आणि मग त्याला काय लावलं ते? कशाने बांधून घेतलं ते? पट्टीने बांधून घेतलं. अरे बापरे. आणि मग जुई रडत होती का बाई? तो दादा पण होता की नाही हॉस्पिटलमध्ये काल? तो दादा पण रडत होता ग, त्याला वॉमिटिंग होत होती रे बाळा काही खाल्लं की, हो की नाही? आणि माहिती का त्याच्या आजीनी काय केलं जाई? तुला तर गोष्ट सांगायचीच राहिली. तो दादा होता छोटासा आणि त्याला खूप वॉमिटिंग होत होत्या, काही खाल्लं की नाही की त्याला वॉमिटिंग होऊन जायची आणि काहीच पचत नव्हतं. गोष्ट ऐक ना हा. आणि मग त्याला जरासं बरं वाटायला लागलं, त्याच्या आजीनी काय आणून दिलं त्याला खायला? बाहेरचा समोसा. आता समोसा खात असतात का बरं? हा, पोट दुखलं की समोसा खात असतात का? मग डॉक्टर तिलाच रागवले, समोसा देत असतात का म्हणे, आता तर त्याला बरं वाटायला लागलं, समोसा खात असतात का? बापरे, ते काय केलं तू तसं? काय केलं काय केलं काय केलं तसं? बापाले, ओ ओ जोकर, खूपच समजते ग मा.